स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढविल्या जातील असे म्हणत शिंदे शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी मतभेद विसरून कामाला लागावे असा सल्ला दिला. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरबाडमध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे हे मार्गदर्शन करीत असताना अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुरबाड रेल्वेबाबतही आपण पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन त्यांनी मुरबाडकरांना दिले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
लढणार आहात का?
बघा, आज ही बैठक झाली शिवसेनेची. शिवसैनिकांना निवडणुकीच्या तयारी जी आहे ते करण्यासाठी ही बैठक आज इथे आयोजित केली गेली होती. आजच मला वाटतं जिल्हा परिषदेच्या आरक्षण देखील जाहीर झालेलं आहे.
कॅमेरा मागून लावा.
आत्तापर्यंत महायुतीमध्ये जे आहे त्या सगळ्या निवडणुका आम्ही लढलो. येणाऱ्या काळामध्ये देखील महायुतीमध्ये जे आहे या निवडणुका आम्ही सगळे मिळून लढू आणि महायुतीचा झेंडा जो आहे हा मुरबाड असेल, या ठाणे जिल्ह्यावरती असेल, हा फडकणार.
आपण इतर रेल्वेचा उल्लेख केला, अनेक ठिकाणी तुम्ही कसारा असेल, कर्जत असेल, या ठिकाणी 4-4 ट्रॅक या ठिकाणी होत आहेत आणि 28 किलोमीटरची मुरबाड रेल्वेसाठी आपण काय संसदेमध्ये आवाज उठवणार आहात का?
नाही, नक्कीच मला वाटतं गेले अनेक वर्ष आपण पाहत असाल की कल्याणची 5वी 6वी लाईन असेल, तिसरी चौथी लाईन असेल, कर्जतची लाईन असेल, या सगळ्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष मागे पडल्या होत्या. पण मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये या सगळ्या योजनांना चालना मिळाली. तशीच जी आहे ही कल्याण मुरबाड रेल्वे गेले अनेक वर्ष जी प्रलंबित आहे त्याच्यासाठी नक्कीच मागणी करण्याचं काम आणि प्रश्न उपस्थित करण्याचं काम तिथे करू.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.